पिल्लू, सगळ्या आजीला मावशीला सांगा उद्या माझा कार्यक्रम आहे, सांगा. चला तर आता इथे मस्त काळा मसाला बनवतोय आम्ही. तर भरपूर बनवायचा आहे काळा मसाला, कारण आता उन्हाळा सुरू झाला आहे, तर मिरची मसाले बनवायला जिकडे तिकडे सुरुवातच होते. आणि आपल्याकडे रेडीमेड सर्व काही मसाले मिळतात, ते पण एकदम शुद्ध वातावरणामध्ये केलेले आणि पारंपरिक पद्धतीने आम्ही सर्व मसाले कांडप मशीनमध्ये कुटूनच घेतो. खोबरं, कांदा सर्व काही छान मस्त भाजून घेतलेलं आहे. काळा मसाला बनवण्यासाठी इथे लाल सुक्या मिरच्याही काढून घेतलेल्या आहे. मिरचीचं देठसुद्धा आम्ही काढून घेत असतो. आणि ह्या देशी गावरान मिरची आहे, तर यामुळे मसाल्याला टेस्ट खूप छान येते. एका वेळेला मी 5 किलो मिरचीचा मसाला बनवते. तर असा दिवसभरातून आमच्याकडून आहे ना बराच मसाला बनतो. तर हा बघा इथे आपला काळा मसाला मस्त कांडप मशीनमधून कुटून आणलेला आहे. तर हा जवळपास 20 किलोचा आहे, एका बॅचेसमध्ये 20 किलो होतो. आणि मसाल्याचा रंग आणि सुगंध तर फार अप्रतिम आलेला आहे. तुम्हाला हा मसाला घ्यायचा असेल तर स्क्रीनवरच्या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करा, त्याचा भाव तुम्हाला सर्व येऊन जाईल, कुरिअर फ्री असेल. आणि हा मसाला तुम्ही चिकन, मटन, हुसळी, वांग्याची भाजी किंवा मसाले भात, सुक्या भाज्यांना कोणत्याही भाजीला वापरू शकता. कोण कोण आला लाडूला भेटायला?
कोण आलं सांग ना.
सई,
लाडू सोबत खेळायला आलोय.
सई दीदी आली. लाडू,
लाडू मस्त बसलाय.
लाडू बाळ, माझं छोटं बाळ. ए अगं हे काय आणलं ग? ए बया, हे मासे आहे का लाडू? कधी आणलं ग पूजा हे लाडू? हे काय आहे ग रे? पाण्यावर ठेवलं लाडूला. बाई, अरे लाडू तुला कळतं का लाडू? पाण्यात नको तोंड घालू.
काय रे,
सई दीदी आली, मोबाईल बघतो. सई तू मोबाईल
आवाज ऐकतोय तो. त्याचाच आहे, लाडूचाच आहे ना.
लाडूचा आहे. हा, त्या दिवशी दोघांना मोबाईल घेतले होते ना आपण.
हम्म.
धूम मचाली, धूम मचाली, धूम मचाली. लाडू, अरे हे पाणी आहे का? हे पाणी आहे. डिंग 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 कसा पोहतोय बघा लाडू, हे बघा कसा पोहतोय पाण्यावरती.
त्याला हलताना मजा वाटते आता. घेतलं डोकं खाली.
अगं लई टाइम पालथं ठेवलं का काही नाही?
नाही का, आता ठेवलं, फरशी पुसायची.
आता ठेवलं ना
अगं फरशी पुसायची होती ना, तो एकटाच होता म्हणून पालथा ठेवला.
लाडू. ओ माझे चिमणा.
आणि दिवसातून 10-15 मिनिटं ठेवलेलं चांगलं राहतं ना.
हम्म.
हॅलो, उलटी केली का?
केलं उलटी. हाताने सरळ कर.
हॅलो, अगं मेहंदीचं कोण पाठव ना छकुलीकडं.
चल फुगा खेळू, चल आपण, चल.
मी बोलले होते ना त्याला फुगा आवडल. सईचा फुगा कुठे? सई, तुला पण दिला होता ना. हवा गेली? कशी काय हवा गेली?
खेळून खेळून लाडू खेळत नाही ना. सयाशी मोठमोठ्याने उडवायची.
शुशू केली तू. काय पिल्लू, फुगा आहे? हो.
लय आनंद होतोय बालाला, है ना?
तुला लय आवडतं फुगा, हा ना पिल्लू? फुगा आवडतं ना तुला? हा. फुगा आवडतं. घे तुझा फुगा, घे.
हे कधी आणलं तुम्ही?
अगं, ते 2 महिने झाले त्याला उलट पालथं पडायला, ते छान राहतं.
याच्यात पण पाणी आहे.
पाणी आहे, याच्यात हवा आहे, याच्यात पाणी.
हे बघा, सई किती छान मस्त आपल्या लाडूसोबत खेळते ना. तिला लाडू ना खूप आवडतो, त्यामुळे ती आज पूजा मावशीच्या घरी आली लाडूला बघायला आणि मस्त लाडूला आहे ना बलून दाखवते. तर आम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी दोघांनाही बलून घेतलेले होते आणि प्रियंकाला पण तिच्या हातावरती मेहंदी काढायची होती. तर आज आम्ही सर्वजण पूजाकडे आलो मेहंदी काढायला. तर मेहंदी का काढतो याचं कारण तुम्हाला पुढे नक्कीच समजेल. प्रियंकाच्या दोन्ही हातावर मेहंदी काढल्यानंतर मग ती घरी निघून गेली आणि आता माझ्या हातावर मेहंदी काढते पूजा. तर मी झोपूनच होते, कारण जरा थकलेली दमलेली होती मी. घरी पण बरंचसं काम होतं मसाल्याचं, त्यामुळे मला अचानक डोळा लागून गेला. आणि हे बघा, चेहऱ्यावरून दिसत असेल मला आहे ना झोप लागून गेली होती. तर पूजा आता दुसऱ्या हातावर मेहंदी काढते. तिला बोलली होती की एकाच हातावर बस झाली, पण ती बोलली की सिंपल काढते दुसऱ्या हातावर पण. तर मग ती मेहंदी काढत होती आणि तिला अजून मार्केटमध्ये पण जायचं होतं, थोडीशी शॉपिंग करायची होती उद्याच्या कार्यक्रमाची. तर उद्या आपल्या लाडूचं बारसं, उद्यापासून लाडूचं नाव चेंज होणार आहे, त्यामुळे मग आजच्या दिवस लाडू म्हणून घेते. तर काय नाव असणार आहे बाळासाठी? खूप साऱ्या ताईंनी खूप छान छान नावं सुचवली होती, पण फायनली आम्ही जे नाव सुचवलेलं आहे ते उद्या तुम्हाला बघायला मिळेल, ऐकायला मिळेल. तर तेही नाव छान आहे, सर्वांना आवडेल. तर चला, मस्त अशी ही मेहंदी काढलेली आहे. मॅजिक कोननेच काढली, कारण खूप वेळ मी काही हातावर मेहंदी ठेवणार नव्हती, त्यामुळे मग पूजाने मॅजिक कोनच आणले होते, जे इन्स्टंट मेहंदी काढून 5-10 मिनटामध्ये धुतली जाते आणि छान मस्त रंगते. आता पूजा तिच्या हातावर मेहंदी काढत होती आणि लाडूला इकडे ऋतू आणि ऋतूचा दीर आहे ते सांभाळताय. संध्याकाळचं वातावरण होतं, खूप छान वाटत होतं. आमच्या एरियामध्ये आहे ना लहान लहान मुलांनी खूप सुंदर अशी छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक काढलेली होती. 19 फेब्रुवारीला शिवजयंती असते. तर तुम्हाला काल सर्वांना मी पोस्ट टाकली होती, आपल्या लाडूचे खूप छान छान मस्त फोटोशूट केलेले फोटोही टाकलेले होते. तर पुन्हा एकदा तुम्हाला शिवजयंतीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा.
जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
काल तर जिकडे तिकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा जल्लोषच चालू होता. लहान लहान मुलांना आपली संस्कृती जपताना बघून छान वाटतं. छोटासा गाडा आणलेला होता, त्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांची ही मूर्ती ठेवलेली होती. त्यांनी हार घातलेला होता मूर्तीला, खाली फोटोज वगैरे ठेवलेले होते आणि मुलींनी पण छान आवरलेलं होतं. आणि पूर्ण गल्लीतून म्हणजे आमच्या एरियातून ही सर्व काही मिरवणूक चाललेली होती. तर खूप छान अशी सर्व काही मुलांची तयारी बघून मन छान असं प्रसन्न झालं होतं. मस्त भगवे झेंडे हातामध्ये घेतलेले होते मुलांनी. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 7 वाजले. आमच्या इथे हनुमान चालीसा पण चालू झालेली आहे आणि मी छान अशी मस्त तयार झाले. थोडंसं सिम्पलच आवरलं आहे आणि ही ग्रीन कलरची साडी वेअर केली. चला, आज शिवजयंती आहे ना, तर आमच्या इथे भरपूर जल्लोष चालू आहे लहान मुलांचा. मिरवणूक काढलेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांची. आणि चला आता 7 वाजले, अरुणाकाच्या घरी जायचं आहे. तर तिथे गेल्यानंतर समजेल तुम्हाला कशासाठी चालली मी. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आणि मेहंदी पण मी धुतली आहे, मॅजिक कोन छान आहे, मस्त रंगली. तर चला आता जाऊया. चला, आजचाही व्हिडिओ तुम्हाला सर्वांनाच आवडेल. तर आता आमच्या फॅमिलीमध्ये अजून एक छान क्यूट बाळ येणार आहे, तर त्याचीच ही सर्व काही तयारी. तर साक्षीने पण आज छान मस्त कलरफुल पैठणी नेसली होती. बऱ्याच ताई बोलतात की ती ना फेंट लाईट कलर वापरते, तर आम्ही तिला बोललो की आता तू थोडेसे डार्क कलर वापरत जा. मोठ्या बहिणीने पण छान मस्त पैठणी नेसलेली होती. तर त्यांची सर्व तयारी चालू होती. पावभाजी बनवायची होती ना, त्याची सर्व ही तयारी. बाळाची आई छान मस्त रेडी झाली आहे. सुंदर अशी साडी नेसली आहे, खूप भारी दिसते. डेकोरेशन पण छान केलंय. सौरभ दादाने केलंय का सगळं? सौरभ भाऊ आणि साक्षी वहिनीने केलंय का? आपल्या खिडक्या आल्या ग कामात सजवायला. इथं कोण कोण बसलंय? अर्चना नाही आली का? तुम्ही काय गप्पा मारताय का? मीटिंग चालू आहे का? मीटिंग आहे का? बरं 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 बरं, मीटिंग मीटिंग चालू द्या, चालू द्या. आपल्याकडे कोणतेही फंक्शन म्हटलं ना तर आपण छान छान मस्त रेडी होतो. अर्चनाने ना डिझायनर साडी घातलेली होती आणि ऋतूने पण. तर आम्ही दोघींना पण बोललो होतो की घरी जाऊन साडी चेंज करून या, काठापदराची साडी नेसून या. तर ऋतू बोलत होती की बाळ आमचं सांभाळावं लागतं, त्यामुळे आम्ही ना पटपट आवरलं. ऋतूने मग थोडीशी अशी सुळसुळीत डिझायनरच साडी नेसली होती आणि आपला लाडूही आलेला होता.
आणि चोर ओटीचा कार्यक्रम करायचा होता, तर तो सिंपल आणि साध्या पद्धतीनेच घरातल्या घरात करायचा होता. जास्त काही लोकांना सांगितलेलं नव्हतं. तर सर्व काही पुरुष इकडे हॉलमध्ये बसलेले होते. सागर मामा लाडूला सांभाळत होता. नंतर मग पूजा पण आली, तर त्याच्या काही वस्तू आणायच्या होत्या ना, त्यामुळे ती उशिरा आली. आमच्या घरामध्ये जर कोणताही फंक्शन कार्यक्रम असला ना, तर आम्ही खूप छान पद्धतीने तो करतो. इथे खूप सुंदर असं समईचं डेकोरेशन ठेवलेलं होतं आणि आम्ही सर्वजण सुवासिनी ना आता समई लावायला बसलेलो आहे. खूप सुंदर वाटत होतं, काहीतरी वेगळं बघायला मिळतं असं आपण बघतो तर आपल्याला पण छान छान मस्त आयडियाज येतात की कार्यक्रमाला काय डेकोरेशन करायचं, कधी कधी समजत नसतं. आई होणं हा आनंद प्रत्येक स्त्रीच्या नशिबामध्ये असतो, असलाच पाहिजे. लवकरच तुम्हाला आमच्या बाकीच्या मुलीही खुशखबरी नक्कीच देतील. तर चला आता प्रियंकाने खूप छान अशी मस्त साडी वगैरे पैठणी नेसलेली होती आणि आता ती चौरंगावरती तिथे बसते. तर आज तिचा हा चोर ओटीचा कार्यक्रम. तर तिला पहिली मुलगी सई आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर ती खूप क्यूट आहे, सर्वांची लाडकी आहे सई.
पिल्लू, सगळ्या आजीला मावशीला सांगा उद्या माझा कार्यक्रम आहे. सांगा सर्वांना आमंत्रण, आमचं नामकरण होणार आहे मामी लाडूने. मग आम्ही लाडूचं दुसरं नाव ठेवणार, मग त्याच नावाने लाडूला आवाज देणार. हा ना लाडू? लाडूबा, ए लाडूबा, सांग सर्व आजींना मावशींना उद्याचा कार्यक्रम संपूर्ण बघा. माझा छान छान कार्यक्रम होणार आहे, है ना लाडू?
आपल्या बाळाचाही उद्या बारशाचा कार्यक्रम छान होणार आहे. तर कार्यक्रम मीच करते, पण घराचं काम अजून आमचं पूर्ण झालेलं नाही आहे ना, त्यामुळे बाहेर ठेवलेला आहे. तर तो कुठे ठेवला आहे, कसा आहे, तर काय काय डेकोरेशन असणार आहे, उद्याचा कार्यक्रम नक्कीच व्हिडिओमार्फत बघा. आता प्रियंकाचं इथे औक्षण चालू आहे. तर तिला सर्वात आधी तिच्या सासूबाईंनी औक्षण केलं, तिची ओटी भरली खणा नारळाने. आता अर्चना भरते. तर खूप सुंदर असा हा क्षण असतो ज्यावेळेस आपण आई होण्याचा आनंद अनुभवत असतो. आता प्रियंका आणि प्रियंकाच्या या होणाऱ्या गोंडस बाळाला नक्कीच आशीर्वाद द्या. तर खूप छान वाटतं हे सर्व काही करताना, बघताना आणि त्यांना दोघांनाही तुमचे भरभरून आशीर्वाद, प्रेम असू द्या, हीच मी प्रार्थना करते.
तर चला मस्त आता इथे तिचं सर्वजण आम्ही ऑप्शन करतोय. जास्त काही कोणाला सांगितलं नाही. आम्ही 5 सुवासिनीच आलेलो होतो. घरातल्या घरातच तिचं ऑप्शन आणि चोरोटीचा कार्यक्रम होतो. तर चोरोटीचा कार्यक्रम खरं तर चौथ्या महिन्यामध्ये करतात, म्हणजे तिसरा महिना संपल्यानंतर करतात, तोपर्यंत कोणाला सांगायचं नसतं. आता हा व्हिडिओ जरी तुम्हाला आत्ता येतोय पण पूर्ण कार्यक्रम झालेला आहे आणि त्यानंतर व्हिडिओ तुम्हाला येतोय. तर चौथ्या महिन्यानंतर ही गोष्ट काही लपत नाही, दिसतेच. त्यामुळे बरेच जण प्रियंकाला विचारत होते की प्रियंका प्रेग्नेंट आहे का, तर आता फायनली तुम्हाला सर्वांना समजलं आहे की प्रियंका प्रेग्नेंट आहे. तर छान मस्त तिचा हा सर्व काही चोरोटीचा कार्यक्रम नक्की एन्जॉय करा.
पण 3 महिने झाले ना?
झाले ना. मामीचा फोटो काढला का रे?
नाही ना, मामीचा फोटो नाही काढला.
तुम्ही सांगितलं का? घे खाऊन. भरू का?
हा.
काय हो? काय हो?
काय करायचंय?
अजिबातला पाठवा तिच्या नवऱ्याला.
काय करायचंय?
फोटो घ्यायचा आहे खाताना. त्यांना पाठवा. त्यांच्या जाऊन ते काळे.
थोडं वरती घे, नॉर्मल.
उभं राहून नाही.
तोडेल तुम्ही.
अगं खाय ना तोडून.
काढ असं. खाली कसं काय असं?
एवढी नाही येणार. एवढी काय अशी अशी घालू का? दाजी ते उलटं फिरवा
बाई, असं छान वाटेल वर करून.
तिकडून फिरवा असं.
हा, असं, हा, असं.
अहो, हा.
हा.
थांबा.
सर्वांनी छान छान मस्त फोटोशूट केलं प्रियंकासोबत. सई, अंशू सर्वच जण आलेले होते आणि खूप छान असा सुंदर हा कार्यक्रम झाला. सर्वांनी पेढाच खाऊ घातला, प्रियंकाने पेढेच आणायला सांगितले होते, तर खूप छान वाटलं. तर आता प्रत्येकाला असं वाटतं की आधी मुलगी आहे आपल्याला, नंतर मस्त गोंडस एक छोटंसं बाळ म्हणजे मुलगा व्हावा, तर तिची पण इच्छा तीच आहे. पण आता परमेश्वराच्या हातात जे असेल ते काही हो, आपल्याला सर्व काही सारखंच आहे. आता इथे मोठी बहीण आणि दाजी पण तिला पेढा भरवत आहे, तर त्यांच्यासाठी पण हा खूप खूप आनंदाचा क्षण आहे. कोणत्याही आईवडिलांना असं वाटतं की आपली मुलगी लवकर एक आई व्हावी, तर तेव्हाच आपल्या स्त्री जन्माला पूर्ण विराम मिळतो. तर मोठ्या बहिणीने इथे प्रियंकाची नजर काढली, हाताने दृष्ट काढली तिची. तर खूप छान झाला हा सर्व कार्यक्रम. त्यानंतर मग आमचं फोटो वगैरे काढण्याचं काम चालू होतं ग्रुपमध्ये मस्त. चला तर आता हा व्हिडिओ इथेच संपवते. आजचा व्हिडिओ छोटा आहे, पण तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.